महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना अखंडित वीजपुरवठा करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडे 38 ट्रान्सफॉर्मरसाठी निधी देण्याची मागणी केली होती. यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून आमदारांच्या कोट्यातून 2.5 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा कोणत्याही नेत्याने प्रयत्न करून जनतेची दिशाभूल करू नये, असा सल्ला आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिला आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीपंपाला पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून 38 नवीन व अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरसाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. विजेसाठी निधी मंजूर झाल्यामुळे शेतीसाठी विजेची कटकट कमी होऊन शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा होणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्यस्तरावर केलेल्या प्रयत्नातून विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला असतानाच आता शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून 38 ट्रान्सफॉर्मरसाठी 2.5 कोटींचा निधी मंजूर केला आहे. सामान्य विकास व पद्धती सुधारण्यासाठी महाराष्ट्र वीज वितरण मंडळ या अनुदानातून 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी जिल्हा नियोजन समितीकडून सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांना मिळाला आहे. या निधीतून आमदार शहाजीबापू पाटील यांनी 38 नवीन डिशनल ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे सुचविलेले आहे. या ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा कोणत्याही नेत्याने प्रयत्न करून जनतेची दिशाभूल करू नये, असाही टोला आमदार शहाजीबापू पाटील यांनी लगावला.